नमस्कार, सुप्रभात. अश्विन शुद्ध प्रतिपदेपासून नवरात्रोत्सव सुरू होतो, पण हस्त नक्षत्रात सूर्याने प्रवेश केला की दुसऱ्या दिवशी Hadga म्हणजे Bhondla सुरू होतो. भोला म्हणजे शिवशंकर आणि Bhulabai, Bhulabai म्हणजे उमा पार्वती. त्यामुळे हादग्याला Bhondla किंवा Bhulabai असं सुद्धा म्हटलं जातं. काही ठिकाणी Bhondla 9 दिवस, काही ठिकाणी 16 दिवस खेळला जातो. पूर्वी पाटावर चित्र काढून मध्यभागी पाट ठेवून त्याभोवती तरुणी, मुली, स्त्रिया फेर धरून गाणी गात. ऋग्वेदात स्त्री सूक्त आहे, त्यात अधपूर्वी रथमध्या हस्तिनाद प्रबोधिनी, म्हणजे जिच्या रथाच्या पुढे घोडे चालत आहेत आणि हत्तींच्या चित्कारांनी जिचे अस्तित्व जाणवत आहे, अशा देवी लक्ष्मीला माझा नमस्कार असं सांगितलेलं आहे. ऐलमा पैलमा गणेश देवा, एक लिंबू झेलूबाई दोन लिंबू झेलू, अशा गाण्याने Hadga म्हटला जातो आणि रोज एक एक गाणं वाढवून 16 गाणी 16 दिवस म्हटले जातात. अशी गाणी गाऊन स्त्रिया सासू, सासरे, नणंद, भावजया, दीर, पती आणि माहेरच्या माणसांबद्दल गौरवाचे व स्तुतीचे बोल बोलणारी गाणी गाऊन स्त्रिया आनंद व्यक्त करतात. पूर्वी चूल आणि मूल एवढंच क्षेत्र असणाऱ्या स्त्रियांना हा अश्विन महिना म्हणजे Bhondla, हळदी कुंकू वगैरेमुळे विरंगुळा मिळे, मने मोकळी होत आणि पुन्हा कामाला नवा उत्साह मिळे. आजही आधुनिक कामात, वेगवान जीवनात, स्पर्धा, ताणतणाव यातून मुक्त होण्यासाठी आणि दोन घटका आनंद प्राप्त करण्यासाठी उषाराजे हायस्कूलच्या सर्व शिक्षक स्त्रिया पारंपरिक पद्धतीचा Bhondla साजरा करीत आहेत. 2 ऑक्टोबर गांधी जयंती आणि लाल बहादूर शास्त्री जयंती निमित्त आम्ही आज एकत्र जमलेलो आहोत व पारंपरिक Hadga सादर करीत आहोत.
मांडून दे, करीन तुझी सेवा. मांडला ग मांडला वेशीच्या दारी, कानवर घुमते गुंजावरी, तुझ्या डोळ्याच्या सारी, आमच्या गावच्या
ठेवीन घ्या.
ठेवीन ग कानाची तांदूळ घ्या. आमच्या या तुमच्या या दुधोंड्याची वाजली टाळी, आयुष्य दे रे बाई माळी. माळी गेला शेता भाता, पाऊस पडला येता जाता, पडपड पावसा थेंबा थेंबी, थेंबा थेंबी ओव्या लोंबी, ओव्या ग लोंबती अंगणा, अंगणात होती सात कलसे, हातग्या देवा 16 दिवसे. पहिली गवळण काय बोलली म्हणा.
गवळण काय बोलली?
दूध घ्या म्हणून ओरडली.
दूध घ्या म्हणून ओरडली.
तिने आरोळी ठोकिली.
तिने आरोळी ठोकिली.
श्रीकृष्ण देवाने ऐकिली.
श्रीकृष्ण देवाने ऐकिली.
श्रीकृष्ण देवाले धावून.
श्रीकृष्ण देवाले धावून.
दूध टाकले पिऊन.
दूध टाकले पिऊन.
दुसरी गवळण काय बोलली?
दुसरी गवळण काय बोलली?
दही घ्या म्हणून ओरडली.
दही घ्या म्हणून ओरडली.
तिने आरोळी ठोकिली.
तिने आरोळी ठोकिली.
श्रीकृष्ण देवाने ऐकिली.
श्रीकृष्ण देवाने ऐकिली.
श्रीकृष्ण देवाले धावून.
श्रीकृष्ण देवाले धावून.
दही टाकले खाऊन.
दही टाकले खाऊन.
तिसरी गवळण काय बोलली?
तिसरी गवळण काय बोलली?
ताक घ्या म्हणून ओरडली.
ताक घ्या म्हणून ओरडली.
तिने आरोळी ठोकिली.
तिने आरोळी ठोकिली.
श्रीकृष्ण देवाने ऐकिली.
श्रीकृष्ण देवाने ऐकिली.
श्रीकृष्ण देवाले धावून.
श्रीकृष्ण देवाले धावून.
ताक टाकले पिऊन.
ताक टाकले पिऊन.
चौथी गवळण काय बोलली?
चौथी गवळण काय बोलली?
लोणी घ्या म्हणून ओरडली.
लोणी घ्या म्हणून ओरडली.
तिने आरोळी ठोकिली.
तिने आरोळी ठोकिली.
श्रीकृष्ण देवाने ऐकिली.
श्रीकृष्ण देवाने ऐकिली.
श्रीकृष्ण देवाले धावून.
श्रीकृष्ण देवाले धावून.
लोणी टाकले खाऊन.
लोणी टाकले खाऊन. गवळण काय बोलली?
तूप घ्या म्हणून ओरडली.
तूप घ्या म्हणून ओरडली.
तिने आरोळी ठोकिली.
तिने आरोळी ठोकिली.
श्रीकृष्ण देवानी ऐकिली.
श्रीकृष्ण देवाने ऐकिली.
श्रीकृष्ण देव आले धावून.
श्रीकृष्ण देव आले धावून.
तूप टाकले खाऊन.
तूप टाकले खाऊन.
अरे बाळा मागतोस तुला देते मी आणून.
काय रे बाळा मागतोस तुला आणून.
देते मी आई मला चंद्र दे ढवळून.
आई मला चंद्र दे धरून.
त्याचा चेंडू दे करून.
त्याचा चेंडू दे करून.
असलं कसलं मागणं तुझ्या जगाच्या वेगळं.
असलं कसलं मागणं तुझं जगाच्या वेगळं.
कृष्ण घालितो लोळण.
कृष्ण घालितो लोळण.
यशोदा आली या धावून.
यशोदा आली या धावून.
काय रे बाळा बाळा तुला देते मी आणून.
काय रे मागतोस बाळा तुला देते मी आणून.
आई मला चांदण्या दे आणून.
आई मला चांदण्या दे आणून.
त्याच्या लाह्या दे करून.
त्याच्या लाह्या दे करून.
असलं रे कसलं मागणं तुझ्या जगाच्या वेगळं.
असलं रे कसलं मागणं तुझ्या जगाच्या वेगळं.
कृष्ण घालितो लोळण.
कृष्ण घालितो लोळण. यशोदा आली या धावून.
काय रे बाळा मागतोस तुला देते मी भरून.
काय रे बाळा तुला देते मी भरून.
आई मला नागोबा दे धरून.
आई मला नागोबा दे धरून.
त्याचा चाबूक दे करून.
त्याचा चाबूक दे करून.
असलं रे कसलं मागणं तुझ्या जगाच्या वेगळं.
असलं रे कसलं मागणं तुझं जगाच्या वेगळं. असं कसं वेड माझ्या कपाळी आलं.
वेड्याच्या पायी कोणी केल्या होत्या लाडू. तिकडून आला वेडा त्याने निरखून पाहिले. चेंडू चेंडू म्हणून त्याने खेळायला घेतले. कंबळा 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 असं कसं झालं, असं कसं वेड माझ्या कपाळी आलं. वेड्याच्या पायी कोणी केल्या होत्या करंजा. तिकडून आला वेडा त्याने निरखून पाहिले.
होडी होडी म्हणून त्याने पाण्यात सोडिले. श्रीकंठा कमलाकांता असं कसं झालं, असं कसं वेड माझ्या कपाळी आलं.
वेड्याच्या बायकोने केल्या होत्या चकल्या, तिकडून आला वेडा त्याने हिरकून पाहिले. चक्र चक्र म्हणून त्याने खेळायला घेतले. श्रीकंठा कमलाकांता असं कसं झालं, असं कसं वेड माझ्या कपाळी आलं. वेड्याच्या बायको झोपून केल्या होत्या शेवया, तिकडून आला वेडा त्याने
हिरकून पाहिले.
आळ्या आळ्या म्हणून त्याने पाण्यात सोडिले.
श्रीकंठा कमलाकांता
असं कसं झालं, असं कसं वेड माझ्या कपाळी आलं. वेड्याची बायको झोपली होती पलंगावर, तिकडून आला वेडा त्याने हिरकून पाहिले. मेली मेली म्हणून त्याने जाळून टाकले. त्याचा तो तोरणा तोऱ्यामध्ये सात वेली,
किल्ला, सात वेलीला एक एक कमळ, एक एक कमळ तोडिले. भवानी माता केलं, भवानी माता प्रसन्न झाली, शिवरायांना किल्ला दिली. शिवार आला, हिंदूंचा राजा तो झाला.
इंद्रने त्याचे स्वागत करावे, हलक्या पुढे गाणे गावे, फटाफट घेऊन घरी जावे.
काढा की आपलं.
बिस्किट आहे, अळूची वडी.
माझं ओळखा, माझं ओळखा.
खडी साखर.
ते आहेत दुसरं, दोन आहेत, दोन आहेत madam.
ओळखा.
No cheating, No cheating, no cheating, no cheating, no cheating.
No. दुसरं, दुसरं, दुसरं ओळखा, दुसरं.
काहीच नाही वाजत.
नाही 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 नाही, दोन आहेत, दोन.
चिवडा, चिवडा. छोटी षटकोनी बिस्किट.
ए ना, दोन आहेत सांगितलंय, दोन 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 आहेत. माझा अजून एक आहे, अजून एक आहे. ओळखा, ओळखा. ए, उघडायच नाही, नाही. डायरेक्ट चिवडा.